मालेगाव शहरात भरवस्तीत बिबट्या दिसल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली होती. यावेळी एका चिमुकल्याने प्रसावधान दाखवत बिबट्याला एका खोलीत जेरबंद केले. गेल्या काही दिवसांपासून नाशिक जिल्ह्यात बिबट्यांच्या मुक्त संचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढत होत आहे. काही दिवसांपूर्वी नाशिक शहरातील जय भवानी रोड परिसरात बिबट्याचे दर्शन झाले होते. आता मालेगाव शहरात भर वस्तीत बिबट्या दिसल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मालेगाव शहरातील नामपूर वर- रोडवरील एका लॉन्समध्ये बिबट्या शिरला होता. यावेळी मोहित विजय अहिरे या लहान मुलाने प्रसावधान दाखवत बिबट्याला लॉन्समध्ये एका खोलीत जेरबंद केले. शहरातील भायगाव जाजूवाडी परिसरातील साई सेलिब्रेशन लॉन्समध्ये ही घटना घडली. बिबट्याला रेस्क्यू करण्यासाठी वन विभाग, पोलीस, अग्निशामक विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. बिबट्या लॉन्समध्ये शिरल्याची माहिती मिळताच त्याला बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. नाशिक येथील रेस्क्यू टीमसह स्थानिक अधिकारी व कर्मचाऱ्यांनी ब्लो लाईफद्वारे डॉट देत बिबट्याला भूल दिली. बिबट्या बेशुद्ध होताच वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याला जेरबंद केले. हा बिबट्या नर जातीचा असल्याची माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्याकडून मिळाली आहे. बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आल्याने ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, मालेगाव.